हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. बघू शकता सगळे मित्र इथे खेळायला लागले. आपण कुठे गेलो? सगळं अंधार झाला आपलं. घाबरते तिथं काहीतरी. हे आमच्या गावात येडे.
तुम्ही गाडी ओळखली असेल.
मित्रांनो, या भावाची सायकल आहे आपल्या बारक्या. आजकालच्या सायकलला बी सायलेन्सर येते. दाखवतो सायलेन्सर पुढे येते.
हे सायलेन्सर
कसं काम करते ते,
असं करतो ठक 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 ठक.
दुकान करून निघत आहे.
दातासारखं
इथून निघत आहे धूप पण.
आवाज काढ, आवाज.
दाखव, आवाज काढून दाखव चांगला.
तिकडून आण धूप निघत, इथून निघत नाही, शीताच्या खालून धूप पण.
सीटाच्या खालून निघतंय काय?
हो धूप
आणि आवाज
सीटाच्या खाली तर काहीच नसतंय.
आवाज शीताच्या खालून निघते आता असं निघते.
कसा येतोय? आवाज काढून.
सायकल आहे ती मै सायकल, त्या माका मै सायकल आहे, भिंगा भिंगा आज टाकले तर
सायकल दाखव बारक्या तुई. तिथं येते तुला सायकल पुढून? <laughs> तशी नसते उचलीत.
मला येते उचली तर.
तुला येते काय उचली तर?
हा किती येत ना दोन लावू.
उचल वर. ब्रँड माचीस आहे ब्रँड. तू काय कर, माचीस येते मी हातात धरून वाजवतो. फटाकीकडे गेला पाहिजे बरं का कॅमेरा. येते पटकन.
कोणकडे फेकणार?
चेतलंच नाही ती. पळू नको तू चांगल्या याच्यावर जात. अरे चेतलं की नाही?
तिकडे तिकडे धर हे.
घेतलंय.
वाजली. अरे वरनी नाही येडा भोकाचा कॅमेरा. हे कसं फेकली वर
तुला येते म्हणा
वर कशाला फेक दे, हातात फोडावं लागत असती.
हातात वाजली.
हातात
धीरे याच्याकडे दे.
तसं पुढं आता
तोंडा गिंडा उडत नाही.
पलीकडे धर. माय अंगावर ये नाही ये.
हातात वाजवला हातात.
अरे संपला विषय.
सापला.
क्लॉथ
हा बाय बाय.
लावा पुन्हा एक इकडे गाडी, इकडे एक गाडी पुन्हा.
एक गाडी राहिली आता लास्टचा पर्याय एक नाही.
वाचाल नका म्हणजे पटकन फुटती.
चल धुवून ये.
बघू शकता मित्रांनो, भाऊ आता हातात फटाकडे वाजवणार आहे.
आणि हे काय केलंय
हे बघ, हात लावू नको तू.
चिखल काढायला लागू, चिखल.
कशी येते ना ते हवा नाही ती ना.
यायचं का? मी मसाड पाय करणार आहे तर मग गाडीत
घेतली हृदय माचीची
हाय वाचीस.
नात करते काय?
Quality quantity.
हा
काय हे बघा भाई, हो हाताला कसंही काही झालं.
बोलते झालंय.
बुबू
लेकर दाखव, रिॲक्शन दाखव लेकराचे.
बाबो
हे पहा दात इतकीच आहे.
जा रे फटाकडे घेऊन ये. तर मित्रांनो, फटाक्या वाजवायच्या तर झालेल्या आहेत आपल्या. आता आपण लावून त्या बारकाल्या सायकलची रेस. बघू शकताय सगळे बाईक बारकाले सायकल प्लेअर आहेत. सगळेजण आता रेस करणार आहेत. चला बघू आपण कसं काय करते ते. मित्रांनो, या लहान लेकरात सायकल हे पोरगं खेळायला लागले एवढं मोठं, बघू शकता.
शीट वर वर शीट वर करू करू खेळायला ते पण पाय नाही पुरायले तर
सीट वर करू करू खेळायला पुन्हा. हो ते बघा, ते बघा. आता आपण या सगळ्या सायकलची लावणार आहोत रेस.
ही पडली चेन.
चला रे, लावा सायकल इथं.
आपली ब्रँड सायकल आहे आपली. हृदयाचं नाम त्याचा.
सायकलची रिपेअरिंग चालली भाऊ इकडे. काय झालं रे त्या सायकलला? चेन पडायली. असं केल्यावर नीट होती काय? अरे वा, जुगाड आहे.
शेत.
काय करणार?
आम्ही आता रेस लावा लागलो तर.
ही त्याची सायकल आहे. तो नाव सांग रे.
सम्यक.
समीर. याची सायकल आहे, बघू शकता. आता दोघांची रेस आहे. हा, 1 2 3 स्टार्ट.
ओहो, सरपंच जी तो चल दिए, अब कौन उठाएगा गांव की जिम्मेदारी?
हे मागत राहिले ना. हा, ही सायकल जिंकलेली भाऊ याची. कर घरी मग आता, जा मग आता घरी घरी. अरे उचलायली. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.